शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी असं म्हटलं की राहुल गांधींची जो जीप छाटेल त्याला मी 11 लाखाचं बक्षीस देईन.
आरक्षणबद्दल राहुल गांधी जे बोलले त्याच्यानंतर.
हे खरं आहे. संजय गायकवाडांच्या म्हणण्याबद्दल मी काही त्यांचं समर्थन करणार नाही, पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं होतं, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान दिलं आणि आरक्षण लागू केलं तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू असे म्हटले होते की आरक्षण हे विकासाला बाधा आहे. मग त्यांची पुढची पिढी राजीव गांधी असे म्हणाले होते की आरक्षण देणं म्हणजे बुद्धिहीन लोकांना सपोर्ट करणे आहे. आणि तिसरं, आता राहुल गांधी विदेशात जाऊन म्हणतात की आता आम्ही आरक्षणच रद्द करू. म्हणजे तीन पिढ्यात जे त्यांच्या पोटात आहे ते ओठावर आलेलं आहे. आणि त्यामुळं जे मोदींच्या नावाने संविधान बदलणार आहे, आमचे NDA सरकार संविधान बदलणार आहे, ह्याच्या बाता करतो ते खरं यांचं आता पोटातलं समोर आलं आहे. आणि त्यामुळं आम्ही ठरवलं आहे, जे जे आरक्षण घेणारे समाज आहेत, मग ते शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, OBC असतील, या सर्व समाजामध्ये जाऊन आम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंचं, राजीव गांधी आणि आता राहुल गांधी यांनी बोललेलं दाखवणार आहे खरे आरक्षणाचे मारेकरी कोण. आणि मला आता जरांगे पाटील साहेबांना सांगायचं आहे की जे आरक्षण आहे तेच त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करताय राहुल गांधी, तर तुम्हाला मराठा आरक्षणाचं पुन्हा काय होईल हा एक प्रश्न आपल्यासमोर आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा राहुल गांधीच्या या बोलण्याबद्दल जरा चर्चा केली पाहिजे.